गेलो बघा. हा ना, हो जाहीर महाराज थांब. हो का, इथं ताई आहेत. हो दादा या इकडं. अजून आम्ही आत्ता बाहेर पडतोय, म्हणजे सध्याच्या घडीला. या सगळेजण दिवसभराचा डाटा तुम्ही सांगून बाकी गोष्टी करा, बोला. या, हे नाशिक नाशिकचे आहेत सुरेश बोराडे, यांचं खूप मोठं काम आहे. इकडे ना इकडे याच्या अगोदर इथं आपली भेट झालेली आहे. हा बोला.
नमस्कार महेश सर, नमस्कार. आज मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी सर्वजण आज मुंबईला मोठ्या संख्येने सर्व पदाधिकारी चर्चेसाठी आले होते.
जरा मोबाईल जरा. आज दुकान
सकारात्मक चर्चा झालेली आहे. पुढली जी काही दिशा असणार आहे ते आपल्याला बाबा एक दोन दिवसात त्या बाबत माहिती देणार आहे. आणि जे मंत्री महोदयांशी चर्चा सकारात्मक चर्चा झालेली आहे.
सकारात्मक
मंत्री महोदयांनी आपल्याला शब्द दिलेले आहे की आपण सकारात्मक निर्णय तुमच्या बाबत घेणार आहोत, अशी आम्हाला शंभर टक्के खात्री त्यांनी दिलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आपण जे काही पुढील नियोजन करतोय,
का मिळा मिळा त्यासाठी आपण ठरवलं होतं
हा आपण आता येणाऱ्या दसऱ्यानंतर आपण सर्व महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांचा मुंबई येथे मोठ्या मोठ्या ठिकाणी चांगला आपण मेळावा, प्रतिष्ठार्थ्यांचं मेळाव्याचं नियोजन त्या ठिकाणी मोठ्या संख्येने करत आहोत.
ठिकाण ठरवलं.
त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक म्हणून तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली हा मुंबई येथे प्रतिष्ठार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित उपस्थितीत त्या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, भरत गोगावले साहेब, उद्धव उदय सामंत साहेब आणि असे अनेक मंत्री महोदय त्या ठिकाणी त्या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
उपस्थित कोण राहणार आहे?
आणि सर्व प्रतिष्ठार्थ्यांना विनंती करतो की ज्या प्रतिष्ठार्थ्यांना विनंती आहे की तो मेळावा आयोजित केला त्या मेळाव्याला आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीने आणि फक्त एक दिवस या मुंबईमध्ये आपल्याला धडक मेळावा आयोजित करणार आहोत.
हो हो
त्या मेळाव्याला आपण मोठ्या संख्येनं उपस्थित आहोत.
तुम्ही एवढा उशीर का थांबला? तुम्ही आता एवढा उशीर का थांबला?
आता आम्ही एवढा उशीर आम्हाला झाला की आम्ही ज्या मेळाव्याचं नियोजन नियोजन केलेलं आहे त्या ठिकाणी तारीख तुम्हाला एक दोन दिवसात जाहीर करणार आहोत.
शिंदे साहेबांचे पी ए होणार ना
आणि शिंदे साहेबांचे पी ए त्यांच्याशी सोबत चर्चा झालेली आहे आणि त्यांनी आम्हाला ठिकाण पण सांगितलेलं आहे, मार्गदर्शन पण केलेलं आहे आणि त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब नक्कीच उपस्थित राहणार आहे.
ठिकाण मार्गदर्शन केलं.
त्या अनुषंगानं आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे.
सभासद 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 त्यांच्या
आणि आमचे जास्तीत जास्त सभासद संख्या ही जवळजवळ पाच ते दहा हजारच्या संख्येनं ही मुंबईमध्ये या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे असा आपल्याला शब्द देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांनी सभासद नाही तरी सभासद
आणि सर्व प्रतिज्ञार्थ्यांना विनंती आहे, अजूनही कोणी आपण जर सभासद झाला नसाल तर आपण मोठ्या संख्येनं सभासद मध्ये सहभागी व्हावं आणि निश्चितपणाने आपल्याला रोजगार हा निश्चितपणाने उपलब्ध होईल आणि आपली ताकद ही मोठ्या संख्येनं वाढली पाहिजे आणि याच्यासाठी आपण सभासद व्हावं ही आपली मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर बोला. परभणीचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत. दादा, तुम्ही पण त्यानंतर धुळ्यावरून दादा आहेत. जरा हे घ्या मोबाईल तुमच्या हातात. बरं, हां, ओके.
आज आम्ही सगळेजण इथं अ, मुंबईला आलो होतो आदरणीय अ, बाबा यांच्या नेतृत्वाखाली आणि या ठिकाणी आम्ही अ, माननीय उपमुख्यमंत्री आणि भरत शेठ गोगावले साहेब यांची भेट घेतली आणि भरत गो शेठ गोगावले साहेबांनी असं सांगितलंय की नक्कीच याविषयी आमचं शिंदे साहेबांसोबत बोलणं झालंय आणि निश्चितच आपल्याला चांगला निर्णय मिळेल अशी अ, गोगावले साहेबांनी आपल्याला अ, सांगितलेलं आहे. त्या दृष्टीनंच आपण इथं अ, मुंबईमध्ये लवकरच अ, सर्व राज्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांचा अ, मेळावा आयोजित करणार आहोत आणि त्या मेळाव्याला शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत. आपण सर्व ताकदीनिशी या मेळाव्याला उपस्थित राहावं ही अशी अ, एकनाथ शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत, उदय सामंत साहेब उपस्थित राहणार आहेत. तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी अ, ताकदीनं या मेळाव्यासाठी उपस्थित राहून आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे मी परभणी जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष म्हणून विनंती करतो. आणि सर्वांना विनंती राहील की सभासद नोंदणी अ, लवकरात लवकर करून घ्यावी आणि आपली या येणाऱ्या मेळाव्यात आपली ताकद.